राज्यात पूर्वमोसमी पावसाने हजेरी लावली असून वादळी पावसाचं सावट कायम आहे. आज 11 मे रोजी विदर्भ, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी वादळी वाऱ्यांसह पावसाची शक्यता असल्याने सतर्कतेचा इशारा हवामान विभागाने दिलाय. राज्याच्या कमाल तापमानात चढ उतार कायम राहण्याची शक्यता आहे. राज्यात वादळी पावसाने हजेरी लावली आहे. कोकणातील रायगड, रत्नागिरी, मध्य महाराष्ट्रातील नाशिक, पुणे, सातारा जिल्ह्यात तुरळक ठिकाणी हलक्या ते जोरदार पावसाची नोंद झाली. शनिवारी म्हणजेच काल 10 मे रोजी सकाळपर्यंतच्या 24 तासांमध्ये नागपूर येथे राज्यातील उच्चांकी 40.6 अंश तापमानाची नोंद झाली. ब्रह्मपुरी व चंद्रपूर येथे 40 अंशापेक्षा अधिक, वर्धा, अकोला, यवतमाळ, भंडारा येथे 39 अंशापेक्षा अधिक तापमान नोंदवले गेले. सोलापूर, परभणी, अमरावती व वाशिम येथे 38 अंशापेक्षा अधिक तापमानाची नोंद झाली. आज 11 मे रोजी मध्य महाराष्ट्रातील नंदुरबार, धुळे, नाशिक, अहिल्यानगर, पुणे, सातारा, मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर तसेच विदर्भातील बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता असल्याने सतर्कतेचा इशारा आहे. उर्वरित राज्यात तुरळक ठिकाणी विजांसह पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे.